नमस्कार. दिनांक 28 जुलै 2025 ते दिनांक 13 सप्टेंबर 2025 या कालखंडामध्ये शनी आणि मंगळ या दोन ग्रहांचा प्रतियोग होत आहे आणि हा प्रतियोग धनुराशीला कसा असणार आहे ते आता आपण पाहूयात. येणाऱ्या या कालखंडामध्ये धनु व्यक्तींना काही बाबतीमध्ये विनाकारण अडचणी जाणवण्याची शक्यता आहे. या कालखंडामध्ये तुम्हाला तुमच्या नोकरी व्यवसायातील कामांमध्ये विलंब लागणार आहे. नोकरीमध्ये विनाकारण काही अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नोकरीमध्ये तुमचा असणारा वावर हा तुम्हाला सावधानतेने करावा लागणार आहे. एकंदरीतच नोकरीतील कुठल्याही महत्त्वाच्या कामांमध्ये तुम्हाला बारकाईनं लक्ष द्यावं लागणार आहे. व्यवसायातील महत्त्वाचे व्यवहार करताना देखील तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. येणाऱ्या या कालखंडामध्ये धनु व्यक्तींची काही बाबतीमध्ये अनावश्यक धावपळ होणार आहे, अनावश्यक दगदग होणार आहे. तुम्हाला मानसिक अस्वस्थता ठेवणारा हा कालखंड असणार आहे. मुळातच धनु व्यक्तींच्या पत्रिकेमध्ये शनीचं चौथ्या स्थानातून भ्रमण सुरू आहे आणि चौथ्या स्थानातील हे शनीचं भ्रमण आपल्याला साडेसातीसारखाच कालखंड आहे. त्यामुळं या काळामध्ये आपल्याला मुळातच काही मानसिक त्रास आहे, मनस्ताप आहे आणि या सगळ्यामध्ये आगामी काळामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये धनु व्यक्तींनी आपलं मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करावा. कोणत्याही बाबतीमध्ये घाई गडबडीने निर्णय घेण्याचं टाळावं. आपलं बोलणं, आपल्या प्रतिक्रिया शांत ठेवाव्यात. त्याचबरोबर आपल्या नोकरी व्यवसायातील कामांमध्ये बारकाईनं लक्ष घालावं. प्रॉपर्टीच्या व्यवहारांमध्ये देखील आगामी काळात धनु व्यक्तींना काळजी घ्यावी लागणार आहे. गुंतवणुकीची कामे करताना देखील तुम्हाला जातीनं लक्ष घालावं लागणार आहे. एकंदरीतच या येणाऱ्या कालखंडामध्ये धनु व्यक्तींनी कोणत्याही प्रकारचं धाडस करण्याचं टाळावं. धन्यवाद.